हे आहेत उपवासाचे गुलाबजाम. यामध्ये मी बिलकुलही मावा, खवा किंवा मैदा किंवा बेकिंग सोडा बिलकुलही कसल्याही प्रकारचा मी यामध्ये वापर केलेला नाही आहे, म्हणूनच हे उपवासाचे गुलाबजाम आहेत. या उपवासाच्या गुलाबजामला मी फक्त 3 वस्तू वापरलेल्या आहेत. पहिलं म्हणजे मी इथे साखरू घेतलेले आहेत, दुसरं साखर आणि मिल्क पावडर. याऐवजी तुम्ही मावा देखील वापरू शकता, खवा देखील वापरू शकता, पण यात बिलकुलही गरज पडणार नाही. खूपच सोपी रेसिपी आहे, तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर इथे मी तुम्हाला साहित्य दाखवून देत आहे. तर या इथे मी घेतलेला आहे एक उकडलेला साखरू, अति खूपच जास्त उकडायचं नाही आहे त्याला. आणि त्याचबरोबर मी इथे घेतलेली आहे एक वाटी साखर आणि थोडंसं मी त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे त्याची चाशणी बनवण्यासाठी. तर अंदाजे पाणी टाकत आहे, आपल्याला तर माहितीच आहे चाशणी बनवतो म्हणून त्याला पाणी किती काय लागतं ते म्हणून. तर हे मी एका साईडला गॅसवरती उकळायला ठेवलेलं आहे चाशणी बनवायला. आता एकीकडे आपण जो साखरू उकडलेला होता, शिजवलेला होता, तो साखरू त्यातली आपण वरची जी साल आहे ती काढून घेणार आहोत. आणि साल काढून झाल्यानंतर मग पुढे आपण त्याचे गुलाबजाम बनवून घेणार आहोत. तर छोट्या छोट्या प्रोसेस आहेत त्या तुम्ही इथे करून घ्यायच्या आहेत. अगदी सुंदर लागतात हे गुलाबजाम. तुम्ही नवरात्रीमध्ये, आता आपली नवरात्री सुरू आहे, तर नवरात्रीमध्ये ही गुलाबजाम तुम्ही बनवून ठेवू शकता. जोपर्यंत नवरात्री संपत नाही तोपर्यंत तुम्ही आनंदाने हे गुलाबजाम खाऊ देखील शकता. तर एक चाळणी घेतलेली आहे, त्यावरती मी हे जे आपलं जो साखरू आहे उकडलेला शिजवलेला तो व्यवस्थित असा मी त्यामध्ये मॅश करून घेत आहे. साखरू जरा जाड असल्याकारणाने तर तो थोडासा आतमधून आपल्याला बटाट्यासारखा कच्चा लागू शकतो, म्हणूनच मी चाळणीवरती त्याला मॅश करत आहे. आणि जर का तुमचा साखरू चांगल्यापैकी शिजला असेल तर तुम्ही हाताने देखील मॅश करू शकता किंवा जे आपलं पोटॅटो मॅशर असतं त्याने देखील तुम्ही ते मॅश करू शकता. तर व्यवस्थित इथे आपण सगळा जो वरचा जो त्यातला थोडाफार जो ड्रायनेस जो भाग असेल तो काढून घ्यायचा आहे इथे. तर असं चमच्याच्या सहाय्याने मी इथे व्यवस्थित असं अजून परत एक प्रोसेस तुम्हाला दाखवते चाळणीवरती. तर तसं मी सगळं मॅश करून घेत आहे आणि जे काही जाडसर भाग उरलेला असेल तो आपण इथे वापरायचा नाही आहे, तो टाकून द्यायचा आहे. तर इथे आत्ता आपला साखरू हा व्यवस्थितपणे असा आपण चाळणीच्या सहाय्याने मॅश करून घेतलेला आहे. आता मॅश करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत दूध पावडर. दूध पावडर देखील तुम्ही अंदाजाने घेऊ शकता. मी इथे 1/3 कप घेतलेला आहे, तर तुम्ही अंदाजाने घेऊ शकता किती लागतंय काय लागतंय त्या हिशोबाने, कारण मला देखील त्यानंतर हे जेवढं दूध पावडर मी यामध्ये टाकलेलं आहे त्यानंतर परत दूध पावडरची गरज भासली होती, तर मी नंतरनी परत दूध पावडर त्यामध्ये ॲड केलेलं आहे. कारण त्या असं झालेलं की जे आपण साखरू घेतलेला होता त्याचं जे मॉइश्चर होतं ते जरा जास्तच प्रमाणात होतं, म्हणून मी त्यामध्ये दूध पावडर थोडं जास्त प्रमाणातच घातलेलं आहे.
या जागी जर तुम्हाला दूध पावडर जास्त वापरायचं नसेल तर तुम्ही थोडंसं पनीर किंवा खवा किंवा मावा यापैकी तिघांपैकी कोणतंही थोड्याशा प्रमाणात तुम्ही यामध्ये वापरू शकता. मला ते वापरायचं नव्हतं म्हणूनच मी इथे दूध पावडरचा वापर केलेला आहे. आणि खरंच सांगते, खूपच छान बनले होते. बिलकुलही म्हणजे मला वाटलेलं की बाबा 2-3 दिवस तरी टिकतील, पण संध्याकाळी सगळे फस्त झालेले होते हे गुलाबजाम, कारण मुलांना खूपच प्रचंड आवडले होते. तर इथे आपला जो डो आहे आपल्या गुलाबजामचा तो तयार झालेला आहे. बघू शकता आपण किती स्मूथ दिसतोय. तर अगोदर आपण एक गुलाबजाम वळतोय की नाही ते बघून घेऊयात. तर सुंदर असा आपला इथे गुलाबजाम हा बनून तयार झालेला आहे, अतिशय सुंदर, कारण त्याला एकही क्रॅक इथे पडलेला नाही आहे. बघू शकता आपण किती छान सुंदर असा त्यातला बॉल तयार झालेला आहे. तर असेच आपण छोटे छोटे असे तुम्हाला जेवढ्या मोठ्या साईजमध्ये किंवा जेवढ्या छोट्या साईजमध्ये गुलाबजाम हवे आहेत तसे तुम्ही इथे गुलाबजामचे आकार देऊन हे बॉल असे राऊंड राऊंड करून घ्यायचे. तर इथे आपली एकीकडे चाशणी देखील तयार झालेली आहे आणि गुलाबजाम देखील बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण एकीकडे गॅसवरती एक छोटी कढई चढवणार आहोत आणि त्यामध्ये तुम्हाला जर का गुलाबजाम तुपामध्ये तळायचे असतील तर तुम्ही तूप देखील वापरू शकता, पण इथे मी डायरेक्ट इनडायरेक्ट तेलामध्ये तळत आहे, कारण खूपच लोक गुलाबजाम हे तुपामध्ये तळत असतात, पण मला तेल आवडतं तर तेलामध्ये तळलेलेच गुलाबजाम मला आवडतात, म्हणून मी त्यातच तळत आहे. कारण आपण जर का ते गुलाबजाम फ्रीजमध्ये ठेवले तर ते तूप म्हणजे थोडंसं जरा जास्तच बसलेलं असतं गुलाबजामच्या आसपास, म्हणूनच मी तेलात तळत असे, सॉरी. तर एकीकडे आपलं तेल देखील चांगल्यापैकी गरम झालेलं आहे. आत्ता आपण हे जे गुलाबजाम होते ते आपण इथे 2-2 3-3च्या सहाय्याने असे पहिले स्टार्टिंगला तळून घेणार आहोत. तर अगोदर मी दोनच गुलाबजाम टाकलेले आहेत आणि खाली चटकू नये ते गुलाबजाम म्हणून मी मध्ये मध्ये ढवळत राहते चमच्याच्या सहाय्याने, जेणेकरून ते एकदाचे सेट झाले कढईमध्ये तर मग नंतरने आपल्याला त्याला जास्त काही हात लावायची गरजही पडणार नाही. तर मस्तपैकी आपण जसे गुलाबजाम हे तळत असतो, जे आपण दुसरे गुलाबजाम जे उपवासाला चालत नाहीत तसेच हे गुलाबजाम देखील आपण इथे तळायची आहेत. बिलकुलही विचार करायचा नाही आहे की बाबा हे गुलाबजाम वेगळे आहेत म्हणून आपण लवकर यांना आपण काढून घ्यावं म्हणून, तर नाही, आतमधून कच्चे राहतील. त्यामुळे लो फ्लेमवरती आपण हे गुलाबजाम व्यवस्थित असे तळत राहायचे आहेत, जेणेकरून आतमधला कच्चापणाही जाईल आणि सुंदर असे आपले हे गुलाबजाम इथे बनवून तयार होतील. तर तुम्ही बघू शकता यामध्ये मी बिलकुलही बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोड्याचा वापर देखील केलेला नाही आहे किंवा यामध्ये मैदा देखील टाकलेला नाही आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडलीच तर मला नक्की फीडबॅक द्यायला विसरू नका. तर इथे मी हे सगळे गुलाबजाम असेच तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे या दोन गुलाबजामला, कारण अगोदर आपण फक्त दोनच गुलाबजाम टाकले होते म्हणून. तर पहिले हे दोनच गुलाबजाम मी स्टार्टिंगला काढून घेणार आहे.
तर बघू शकता आपण किती सुंदर असे कलर आलेले आहेत आपल्या गुलाबजाम्सला. तर छान असे आपले गुलाबजाम हे इथे तळून होत आहेत. जर का तुम्हाला देखील काहीतरी गोड खावंसं वाटत असेल उपवास असताना, तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. कारण आपण नवरात्रीचे उपवास करतो तेव्हा नेहमी तिखट फराळच करत असतो, तर काहीतरी गोड खावंसं वाटतं, तर आपण डायरेक्ट साखर वगैरे काहीतरी घेत असतो खायला. तर तसं न करता तुम्ही देखील असे गुलाबजाम बनवून घरात ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि तुम्ही ते गुलाबजाम 9 दिवस नवरात्रीचे खाऊ शकता आरामाने. तर खूपच सुंदर रेसिपी आहे आणि जर का तुम्हाला माझी ही रेसिपी आवडलीच तर नक्की माझी ही रेसिपी शेअर करा, फीडबॅक द्यायला विसरू नका आणि त्याचबरोबर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर आपण इथे हे सगळे गुलाबजाम याच पद्धतीने इथे तळून घेणार आहोत. तर बाकीचे गुलाबजाम जे होते ते मी तळून डायरेक्ट इनडायरेक्ट त्या चाशणीमध्ये घातलेले आहेत. आता इथे आपण हे गुलाबजाम देखील तळून झाल्यानंतर चाशणीमध्ये टाकणार आहोत. आणि चाशणीमध्ये डायरेक्ट इनडायरेक्ट टाकल्याने काय होतं माहिती आहे का, आपले गुलाबजाम जे असतात ना ते आतमधून मोरले जातात. खूपच गार चाशणी झाली आणि त्यानंतर जर का तुम्ही चाशणीमध्ये जर काही गुलाबजाम टाकले तर ते वरून मऊ होतात पण आतमधून कच्चे राहतात. म्हणूनच चाशणी कोमट किंवा थोडीशी गरम असली तेव्हाच हे गुलाबजाम तळून त्यामध्ये टाकायचे. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅस हा बंद असायला पाहिजे चाशणीचा. कारण काही काही टायमाला असं होतं की आपण चाशणीमध्ये गुलाबजाम टाकतो, गॅस चालू असतो आणि आपले गुलाबजाम सगळं म्हणजे त्याचा म्हणजे असा रव्यासारखा पसरलेला असतो. म्हणून हा एक मेन पॉईंट असा लक्षात ठेवायचा आहे. तर बघू शकता आपण आतमधून असे आपले गुलाबजाम किती मस्तपैकी असे रसरशीत असे शिजलेले आहे आणि त्याचबरोबर मुरले देखील आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की फीडबॅक द्यायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.